नमस्कार मित्रांनो, आज दर्यापूर येथे नामांकन अर्जाची आज शेवटली तारीख आहे आणि वंचितचे उमेदवार आज दर्यापूर या नगरपालिकेमध्ये अ, त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
या सर्व
त्यानंतर अ, आज वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चोरपगार हे आपल्यासोबत आहे. आपले नेमके उमेदवार आहेत किती?
आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून एकूण आठ लोकांनी अर्ज उचललेला आहे. आठ वर लोकांपैकी पाच लोकांनी आता अर्ज भरलेला आहे. तीन लोक अंदर अर्ज भरत आहेत आणि या पाच लोकांचा अर्ज भरून झालेला आहे आणि बाहेर आलेला आहे.
सगळे उमेदवार हे तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात का सगळे उमेदवारांचे?
वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी यांच्या पाठीशी आहे. सुजात दादाची ती तेरा तारखेची सभा झाली, त्या सभेमुळे या अमरावती जिल्ह्यामध्ये प्रचंड हवा निर्माण झालेली आहे. आमच्याकडे आताही फोन येत आहेत, भाऊ आम्हाला एबी फॉर्म द्या. आता आणखीन दोन तीन उमेदवार आणखी वाढण्याची शक्यता आहे. नगराध्यक्षासाठी सुद्धा उमेदवार वाढण्याची शक्यता आहे. त्यांचे फोन येत आहेत म्हणून आम्ही आमचे उमेदवार आणखी सुद्धा वाढणार आहे.
काय काय ते नाव काय?
माझं नाव स्नेहलता श्रीकृष्ण डोंगरे आहे. मी साईनगरमधून उभी आहे, वार्ड क्रमांक बारामधून. आणि नगरचा विकास करायचा आहे आणि लोकशाही वाचवायची आहे.
तुमचे निवडून आल्यावर का- काय कोणतं कार्य कराल?
आता जे कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करायचे आहे. रोड वगैरे, नाल्या, लाईट वगैरे सगळे कामं जे उर्वरित राहिलेले आहेत ते पूर्ण करायचे निवडून.
काय नाव काय?
पद्मा नागुराम मोहोळ, सिद्धार्थनगर बाबरी आणि वार्ड क्रमांक नऊमध्ये.